सांगली जिल्हापरिषदेचे सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील शिंदेवाडी येथील जळीतग्रस्तांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. सांगली जिल्हापरिषदेचे सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांनी कवठेमहांकाळ तालुक्यातील शिंदेवाडी येथील जळीतग्रस्तांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी काही संसारोपयोगी साहित्याचे वाटपही करण्यात आले. जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागाच्या आकस्मिक निधीतून 10,000ची आर्थिक मदत यावेळी सभापती रवी यांनी जाहीर केली. जत तालुक्यातील काही कुटुंबे कवठेमहांकाळ येथील शिंदेवाडी येथे उदरनिर्वाहासाठी आले आहेत. काल अचानक दुपारी त्यांच्या झोपड्यांना आग लागली. यात सर्व झोपड्या जळून खाक झाल्या. तसेच 10हून अधिक शेळ्या होरपळून दगावल्या. यामुळे अंदाजित 3 लाखांचे नुकसान झाले आहे. या प्रकारानंतर जतचे आमदार विलासराव जगताप यांनी मदत करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे सभापती तम्मनगौडा रवी पाटील यांना दिल्या. सभापती रवी यांनी तात्काळ पशुसंवर्धन अधिकाऱ्यांची बैठक घेऊन कशी मदत करता येईल याची माहिती घेतली. आज शिंदेवाडी येथे जाऊन त्यांनी जळीतग्रस्तांची भेट घेत पशुसंवर्धन विभागाकडून 10,000ची आर्थिक मदत जाहीर केली. यावेळी पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर सावंत, चंद्रकांत हक्के, दादासाहेब कोळेकर, हायुम सावंतकर आदी उपस्थित होते.
जनावरांचे नुकसान झालेले आहे, सोनं, पैसे, असं काय न सांगण्यासारखं. आमच्या दुष्काळ आमच्यावर आधीच जत तालुक्यावर दुष्काळ अवकृपा असून आमचे लोक दुसऱ्या तालुक्यात कामाला गेलेत, तिथंही त्यांच्या या असं परिस्थिती वाईट आलेली आहे. जिल्हा परिषदचे एक सभापती म्हणून आणि आमचे विभाग प्रमुख डॉक्टर सावंत साहेब, आम्ही पशुसंवर्धन खात्याकडून प्रत्येक कुटुंबाला साहेबांनी आत्ताच सांगितले 5-5 हजार रुपये आणि आपत्कालीन निधीमधून 5-5 हजार रुपये आणि आमच्या राज्याचे साहेब पशुसंवर्धन खात्याकडे पण कळवलेले आहे, त्यांच्याकडून राज्य सरकारकडून खासदार संजय काकांची पण चर्चा केलेली, दादासाहेबांनी आणि साहेब हक्के साहेबांनी चर्चा केली. त्यांनीही उद्या येऊन त्यांचेही काय काय कुठल्याही विभागातून सरकारी यंत्रणा असो, वैयक्तिक असो, आम्ही ह्या कुटुंबांना आम्ही आता काय वाऱ्यावर सोडणार नाही. अतिशय गरीब कुटुंब आहेत, पोटापाणीसाठी एक तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात इथंही असं त्यांच्यावर असलं संघटना कोसळले, ह्याबद्दल आम्ही काय जास्तीत जास्त आमच्याकडून काय मदत करता येते ते मदत करणार आहे.
सतीश चव्हाण, SBN Marathi, Sangli.